C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
नगर परिषद निवडणूक ही खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांची निवडणूक असते. पक्षासाठी अहोरात्र मेहनत करणाऱ्या कार्यकर्त्याला बळ देणारी ही निवडणूक असते. या कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत आमदार shwetatai mahale पाटील रणरागिणी बनून खंबीरपणे उभे आहेत. अगदी छोट्या गल्लीतील रॅलीपासून कॉर्नर मीटिंग तर मतदारांशी थेट संपर्क करण्यात त्या अहोरात्र मेहनत घेत आहे. थंडीचे दिवस असताना उबदार कपडे पांघरून थंडीतही कॉर्नर मीटिंगला आपला सहभाग नोंदवित आहे. पायाला झालेल्या इजेची तसूभरही पर्वा न करता प्रत्येक भाग अक्षरशः पायी पिंजून काढत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार पंडितराव देशमुख यांच्यासह शहरातील चौदा प्रभागात देखील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचे विजय निश्चित मानल्या जात असल्याचे राजकीय विश्लेषकांचे स्पष्ट मत आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.